सूत्र 190. क्व मोहः क्व च वा विश्व क्व तद्धायानं क्व मुक्तता सर्वसंकल्पसीमायां विश्रांतस्य महात्मनः. सर्व संकल्प नष्ट झाल्यावर शांत वृत्तीनं जगणाऱ्या महात्म्यासाठी कशाचा मोह आणि कुठला संसार, कशाचं ध्यान आणि कसली मुक्ती? ज्ञानी पुरुषासाठी हे सर्व निरर्थक आहे. नाथ सांगतात, सर्वसामान्य माणूस अज्ञानामुळे संकल्प विकल्पांची द्वंद्व आणि नानाविध मोहांमध्ये अडकून संघर्षमय जीवन जगत असतो. जिथे संघर्ष आहे तिथे अशांती आहे. म्हणूनच अज्ञानी माणसाचं मन अशांत असतं. ते सतत अधिकाच्या शोधात आणि अहंकाराच्या पूर्तीत गुंतलेलं असतं. पूर्णपणे मायामोहात, संसारात अडकलेलं असतं. कधीकाळी त्यातून मुक्त होण्याची इच्छा झाली तर असा माणूस ध्यानधारणा, योगसाधना करण्याचा मार्ग अवलंबतो. मात्र त्यातही अभिनिवेश निर्माण झाला तर अपेक्षित शांती, मुक्ती प्राप्त होणं अवघड, दुरापास्त होऊन जातं. कारण अभिनिवेश आला की अहंकार आला आणि अहंकार आला की अशांती येतेच येते. म्हणून मुळात अहंकार आणि आसक्ती मनातून हद्दपार व्हायला हवी, म्हणजे शांती प्राप्त होऊ शकेल. मनाची शांती सर्वात महत्त्वाची, तीच गाठायला हवी. त्यासाठी पोशाखी संन्यास, त्यागाचा देखावा कामाचा नाही. मन संन्यासी, निर्लिप्त, विकार अहंकाररहित व्हायला हवं. त्यासाठी स्वरूपाचं, स्वभावाचं ज्ञान व्हायला हवं. हेच आत्मज्ञान, हाच आत्मबोध. आत्मज्ञानी माणसाला सर्वत्र एकच चैतन्य, आत्मतत्व दिसतं. त्यामुळे त्याच्या मनात आणि जीवनात संघर्ष, विकल्प उरतच नाही. धर्म, अर्थ, काम इतकंच नव्हे तर त्याला मोक्षाचीही आसक्ती राहत नाही. तो सहज भावानं जगत राहतो. निर्मन निर्मम झाल्यावर कशाची आसक्ती आणि कशाचा मोह? हे तर मनाचे विषय. ज्ञानी माणसासाठी मनाचे सर्वच विषय, विकार, अहंकार अर्थहीन ठरतात, असं सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी सांगत आहेत.